हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Carry on. Carry ऑनचा मराठीत अर्थ चालू ठेवा, धंदा किंवा इतर करीत असलेली गोष्ट चालू ठेवणे किंवा करत राहणे होत आहे. कॅरी ऑनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They will carry on with their plan. दुसरा वाक्य आहे, We will carry on a conversation with him tomorrow. तिसरा वाक्य आहे, Let's carry on this discussion at some other time. चौथा वाक्य आहे, Sorry, I interrupted you. Please carry on.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.